युट्यूब लाईक वाटतं का? ते ही ओरिजिनल आहे, ते कॉपी आहे.
अच्छा, दाखव एकदा, जे असं समोर समोर समजेल ना. अच्छा, ही
हा, ती साडेतीन हजार फायनल.
सा साडेतीन हजार फिक्स. काय देवाची प्राइस काय? ही कितीला आहे बाबी तुम्ही फिक्स? या कसं साड्या? बाराशे.
एक नंबर घागरा.
हा बघा, दुल्हनचा आहे हा. नमस्कार मंडळी, कशात तुम्ही? नक्कीच बरे असणार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh and teju. तर ऑलमोस्ट तेजूची शॉपिंग पूर्ण झाली आणि तरी पण बोलतोय का मार्केटला जावाचं आहे. तर आज आप तुम्हाला मी एक मार्केट दाखवणार आहे. जसं आपण जातो गेले वेळी सोमवार मार्केटला गेलो सानपाड्याला, तसाच एक मार्केट आहे बेलापूरमध्ये. तर तिथं चाललो. आजचा वार शनिवार आहे. शनिवारी मार्केट लागतं बेला बेलापूरमध्ये. कुठं लागतं अजूनपर्यंत मला माहिती नाही, पण नक्कीच प्रयत्न करेन कुठं लागतं ते सांगायचं आणि तिथं जाऊन बघूया कसा मार्केट आहे ते आणि तेजूला काय घ्यायचं आहे मला काहीच माहिती नाही, पण जाऊया आपण. कसं आहे मार्केट, लोकेशन काय आहे ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करीन. तर जाऊया, चला. आता घरीच आहे मी, आता निघतो आम्ही. आज बघायला गेलं तर लेटच झाला, सात वाजलं, पण मार्केट किती वाजेपर्यंत चालू आहे का माहिती नाही. जाऊया मित्रांनो. तर आता पोहोचलो ना मी किल्ल्यावर आणि मार्केट आहे बेलापूरला. तर तुम्हाला मी रस्ता दाखवत आहे कसा जावाचा आहे तो. तर जाऊया आपण आणि तुम्ही पण व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला प्रॉपर लोकेशन समजेल. आता आपण बघा किल्ल्यावर पोहोचलोय.
Turn right onto Palm Beach Road, then take the first left onto Sri Sambhav Jain Mandir Marg.
काय दोन टक्के नाही एक टक्के आला.
चला चला जाईल रे.
अरे काय जाईल
तुम्ही जरासं स्लो केली गेलेच मागाशी.
असं थोडी आहे. पकडत होता तो ट्रॉफिक वाला.
Turn left onto Sri Sambhav Jain Mandir Marg, then take the first right.
येऊ येऊ लेफ्ट आहे हा Belapur गावचा.
राईट, मी सेक्टर वीस टाकलाय. हा, हे आता मी तो करंट लोकेशन नाही टाकलाय. मेसेज आला.
In five hundred meters, turn left onto Late Balakrishna Yishu Gaurav Marg.
मित्रांनो, आपण मार्केटच्या बाहेर पोहोचलो, म्हणजे जे रोडला लोकेशन असं आहे का अं, बेलापूरचा डीमार्ट आहे ना, त्याच्या पाठीमागचा रोड म्हणजे बेलापूरचा रोड, तिथनं सरळ पुढे यावाचा आहे. आणि स- अं, म्हणजे फ्रंट साईडशी आलो ना बे- अं, बेलापूरच्या रोडशी, तर सरळ आल्याच्या नंतर के एफ सी आहे. के एफ सीच्या इथनं लेफ्ट मारला का आतमध्ये एक रोड जात आहे, म्हणजे डीमार्टच्या पाठचा रोड, तिथंच मार्केट तुम्हाला दिसून जाईल. सेक्टर वीस आहे ना teju? सेक्टर वीस आहे, म्हणजे इझी आहे. बेलापूरमध्ये आलं तर लगेच समजेल, जास्त का लांब नाही आहे. बघा, आम्ही चालत चालत चाललो.
भारती वहिनी, तुम्हाला सॉरी, मला तुम्हाला घेऊन यायचं होता, पण काय आला आम्ही वेळेवर आलो अं, संध्याकाळचे पावणे दोन म्हणून मग राहिला.
जाऊ दे, ठीक आहे.
आपल्या घरचं कसं माहिती आहे ना,
आमचा तडकी पडकीचा टायमिंग असा असं लगेच ठरतं आणि लगेच जातो आम्ही. तर मी आता गाडी लावली आहे डीमार्टच्या पाठीमागं रोडला गाडी लावली आहे. आता तिथनं चालत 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 पाच मिनिटावर ही आता मार्केट चालू होणार आहे, जवळच आहे बघा.
फिकीर खानाचे मनार ना एक विराय
हा असा एंट्री आहे.
गाऊन आहे.
काय ड्रेस आहे, हे आहे ड्रेस,
हे ओपन करा.
पीस आहे.
आधी माहिती असतं ते घेतला नसता का? वन पीस ही है. मस्त मस्त आहेत ग.
हम्म
मस्त वाटतं बरं. अजून तर घेतला.
तो पण मस्त आहे ड्रेस आहे सिंपल.
हा मार्केट पण चिकार मोठा आहे मार्केट. आपण दरवेळी मार्केटला जातो ना त्याच्यापेक्षा पण मोठा आहे. हे बघा साडी बघा, साडी बाई असली मस्त वाटत.
या आई बाई बघितलेली आपण ते ना माहिती ना ना
हा तेच आहेत का ते? कितीला आहे ते? काय
आणि ही
पंचवीसशे रुपये.
बोला चेहरा पण
समजलं. काय देवाची प्राइस काय?
साडीवाला
कसं सारखं का?
मस्त आहे फॅन्सी ना,
हम्म
देईल कमी मध्ये असं काय.
त्या बघा अशा साड्या इथं पण आहेत. भाभी
तो ग्रीन वाला बघू.
ही कितीला आहे भाभी? तुम्ही फिक्स? हा अख्खा साडीचाच सेक्शन आहे दिसतंय, सगळीकडे साडीवालेच आहेत. हे बघा इथं पण साड्या आहेत वेगळ्या.
ही कितीला आहे? बावीसशे
बावीसशे रुपये, सोळाशेला येणार. त्याची तुला कुठले घ्यायचे आहेत? या कशाच साड्या? बाराशे.
कम हो जाएगा. वटीला उरण
तिची तिथं तिथं ते बघा हिरवीवाले.
ती शालू सारखं वाटतं. हम्म समजा
हा नुसत्या साड्याच साड्या. तिथं सगळं वेगळं वाटन रे या.
कितीला आहे? कसली मस्त आहे बया, एवढ्या साऱ्या घेते.
पेस्टल कलर आहे ना दादा, हँडवर्क पूर्ण पेस्टल कलर आहे.
हम्म दाखव बोलून चल.
युट्यूब लाईक वाटतं का?
हे बघा, हेवी मध्ये पण आहे.
ती ग्रीन वाली बघा,
कलर किती त्याच्यात?
कलर चार आहे त्याचे. हे प्युअर गज्जीमध्ये येणार, शोरूम आयटम आहे, प्युअर गज्जी सिल्क.
ओके.
ती ग्रीन दाखवा.
ही ब्रासो आहे. तुम्ही नेरूला करून गेलते ना एकदा?
नेरूरला गेलो, आता सानपाड्याला गेलो.
तुम्ही सानपडाला नाही असता ना?
सानपाडा असतो ना मी.
असता का?
तीन हजार
ही कितीला आहे?
पंधराशे ओरिजिनल आहे. त्याच्यातला बघा, ही फर्स्ट क्वालिटी आहे. ते बघा, ते आठशेला आहे.
सेम सेम साडी.
सेम येणार नाही, ते
हा
नाही, वेगळी आहे.
डमी आहे.
डमी आहे ना जे- अच्छा, दाखव एकदा, जे असं समोर समोर समजेल ना.
म्हणजे ही ओरिजिनल आहे, ते कॉपी आहे.
अच्छा ही
हां, त्या कस्टमर येतात ना जे घेणारे कमी रेंजमध्ये, मग त्यांना हे पण भेटू.
हा, ही डमी आणि ही ओरिजिनल ना?
ही ओरिजिनल आहे.
ओके.
हेवी पण भेटणार आपल्याकडे, जसं पाहिजे तसं आहे. बघा, मी घरातच ताई
कुठे दुकान आहे का तुमचं?
घरातच असतो तुमचा?
कोपरखैरण्याला. हे बघा, असं हेवी पाहिजे ना, हेवी पण भेटणार. पूर्ण हँडवर्कमध्ये, प्युअरमध्ये.
हे कितीचे आहेत?
ही साडेतीन हजार फायनल आहे.
सा साडेतीन हजार फिक्स.
ठीक ठीक.
मस्त आहे साडेतीन.
हे प्युअर येणार, प्युअरमध्ये येणार पूर्ण
ओके ओके.
रजवाडी वर्क आहे, पूर्ण रजवाडी डिझाईन आहे. हा फायनल उसका पच्चीस सौ होएगा, उससे कम नहीं होगा, उससे कम नहीं होगा.
मी काय म्हणतोय, आपलं व्ह्युअर्स आलं तर किती होईल फायनल याचं?
तीन पर्यंत होणार फायनल, त्याच्यापेक्षा कमी नाही.
तीन तीन पर्यंत ना? ठीक आहे. बघा, ही साडेतीन पर्यंत भेटेल फायनल तुम्हाला जर आलात तर. बेलापूरला शनिवारी लागते, सोमवारी सानपाडा आणि संडेला नेरूलला. नेरूलला असता तुम्ही?
नेरूळला पण कामोठ्याला या, कामोठ्याला पण आहे गुरुवार.
असतं ना? कामोठ्याले गुरुवार का? ओके. हे बघा, अजून एक फॅब्रिक दाखवतोय दादा.
प्युअर प्युअर येणार एकदम प्युअर एच ओ सिल्क म्हणतात त्याला. एक डिझाईन येणार सगळं, हे सगळं स्टँडर्ड वस्तू येणार. क्या बोले, बोलो ना मॅडम.
भैया वो रेड वाली कितनी की?
पच्चीस सौ फायनल.
उधर लो ना, अच्छा है वो जो है ना.
ओके,
मस्त आहे ना?
एक नंबर.
पण हा
हिची काय प्राइस मग?
पंचवीसशे.
पंचवीसशे फिक्स. काय खालीवरती
आपले जर घेणारे कस्टमर आले तर थोडंफार करून देणार.
थोडाफार होईल ना?
ही पूर्ण, ही पण रजवाडी डिझाईन आहे.
कलेक्शन नवीन वाटला, काहीतरी युनिक वाटला. मी जेवढं मार्केट फिरतोय ना त्याच्यापेक्षा इथं थोडंसं काहीतरी युनिक वाटला. मस्त आहे.
नाव काय तुझं? विपुल. चालेल, thank you. चलो, कोणाचा प्रमोशन वगैरे असं काही नाही आहे. मी प्रत्येकाची व्हिडिओ टाकत असतो. एक नंबर. आता हा कलेक्शन मला इथं तर भारी वाटला. हा कलेक्शन एक नंबर होता. अजून काय त्याची फिरायचं आहे?
मला पडदा बघायचं मेन म्हणजे.
चल बघूया. खूप मोठा हा पण मार्केट आहे. हे बघा, इथं बघा असा कपडा भेटत वेगवेगळा, पाहिजे तसा कपडा भेटत. कैसा है रे, मीटर पे रहता है क्या ये कपड़ा? हाँ, ये ये अच्छा, एवढाच बे. भरपूर कपडा आहे. बघू रे.
वेगळा आहे, वेगळा आहे.
हम्म एकदम वेगळा.
कुर्त्याचं नाही. मस्त आहे बघ.
ये इसके कुर्ता बिर्ता भी बन सकता है क्या?
ये कैसा मीटर है?
कौन सा? दो मीटर दो सौ का पूरा आएगा, दो मीटर है.
दोनशेला पूर्ण, पण दोन मीटरच आहे. क- कुर्त्याला तीन मीटर
दोन मीटर में कुर्ते को तीन मीटर लगता है, नहीं बनेगा.
त्याचं तर कटिंग आहे रे.
कटिंग आहे. आणि हे असं घागरे विगरे भेटत बघा लग्नाचं, जाम भारी आहेत. याची
ये घा- ये घागराची काय प्राइस आहे?
साडेपाच हजार. दाखवा.
एक नंबर घागरा आहे. कमी करून, डिस्काउंट करून लास्ट टू लास्ट किती? नहीं, वो मस्त है. अभी शादी नहीं है किसकी घर में फिलहाल.
हे बघा, हे. जे कमी काय होऊ शकता ना असं, म्हणजे साडेपाच ते बोललं ना अजून कमी होतील.
भारी है बा.
मस्त आहे. सायडरचाच होतं हे, सायडरचाच.
हाँ, साइड ये बाय, ये बाय, हे पण.
हा, हे बघा, कोणचा लग्न असेल ना लग्नासाठी पण. हा बघा, दुल्हनचा आहे हा. याची काय प्राइस असेल? बारा हजार पाचशे.
दुपट्टा ब्लाउज एकदम हेवी रहेगा.
ओके, देने का रहेगा तो बोलो, देने का रहेगा तो कितने में दोगे?
कितने तक चाहिए बोल दो आप.
अरे व्यूअर्स देखेंगे तो आएंगे, उनको अच्छा लगे प्राइस. हेवी तो है बाबा, भाई रखो, <laughs> गिर जाऊंगा मैं. होईल, कमी होईल पैसे, तुम्ही या आणि प्राइस करू शकता. आपण बघा, व्हाईट एक नंबर वाटतंय.
नेरूल एकदम हेवी पीस ब्राइडल झारखंड हलवा का काम रहेगा.
एक नंबर, एक नंबर. हे यांचा कार्ड आहे. दुकान आहे का तुमचा का असाच घरून करतात? ओके. एका साईडला म्हणजे एका गल्लीत अं, साड्यांची लाईन, एका गल्लीत कपड्याची लाईन आहे बघा. पाहिजे तर तसं कपडा भेटतो इथं. भाई बॉक्स कितीला आहे? कशासाठी आहे ह्यो? टी शर्ट ठेवला ना,
दीडशेला आता नाही जाम.
एकदम पातळ आहे. छोटे टेबलचा नाही आहे का?
कलर एकच आहे, एकच आहे. हा आहे, दाखव.
आणि हे बॉक्स दोन दीडशेला दोन.
एक एक भाऊ एक तुला भाभी. हा बघा, शंभरला एक.
हे शंभरला एक. हे करू शंभरला एक. मग काय कर, आपल्याला नको नाही तुझे. वरती पण मार्केट आहे बघा. वरती जेंट्स आहे वाटतं ते सगळा, नाही लेडीजचं आहे. इथं लेडीजचं आहे.
हिरे हिरवा आहे.
यो बघ काय बरं आहे ना यो?
हम्म.
पुरं ना यो?
बरोबर.
कितीला आहे हो? माकलेला आहे
हा डायनिंग टेबलचा कवर घेतला अं, दीडशे.
दोनों का कितना होगा?
बघा या मित्रांनो, मार्केटमध्ये नुसत्या का साड्याच नाही भेटत, अशा प्रकारे टी शर्ट टी शर्ट पोरांसाठी सगळं काय भेटतं. कितीला टी शर्ट आहेत भाई?
डेढ़ सौ है, दो सौ है, अढ़ाई सौ है,
ये जो लगा है डेढ़ सौ वाला, कौन सा भी लो.
कोई भी लो.
और ये
दो सौ रुपये.
नीचे वाला फुल वो भी दो सौ.
वो भी दो सौ
अरे सस्ता बेचता है तू.
ये अढ़ाई सौ
ते अडीचशे, एकदम सस्ता विकतस. इथं पण या बघा, मस्त मस्त टी शर्ट वगैरे आहेत भाईकडं. टी शर्ट बघा, ही दीडशे.
दो सौ रुपये वो डेढ़ सौ.
मस्त टी शर्ट आहेत बघा.
हे बघा, अशा प्रकारे प्लाझो वगैरे सगळं भेटेल तुम्हाला. कैसा रे भाई प्लाझो ये? सौ रुपया. काय बोलताय? हे बघा, शंभर रुपये प्लाझो, कुठला पण घ्या. तर वरती काहीतरी मार्केट बघूया आता जाऊन. चिक्कार मोठा असा मार्केट आहे ह्यो. कव्हर करायला गेलो तर मला वाटतं एक तासाचा व्हिडिओ होईल. आता इथं एके ठिकाणी आलोय पडदे बघायला.
पिंक वाला हा विंडो का
हे बघा पडदं किती असतात, एक आणि दोन,
कितने का है?
कितना पीछे का जोड़ी आता
हाँ जोड़ी, तीन जोड़ी.
चार, तीन, तीन जोडी.
दो जोड़ी, एक कलर का दो जोड़ी रहता दादा.
अच्छा चलेगा, बेडरूम मध्ये वेगळा लावू शकतो.
अच्छा हा ठीक आहे.
साढ़े चार सौ रुपये का जोड़ी.
साडेचारशे का जोडी.
यो बेलापूरचा मार्केट तर लईच मोठा आहे बाबा बाबा. हे बघा, या साईडला खाली मैदान आहे ना, त्या साईडला एवढा मोठा मार्केट लागलाय आणि प्लस वरती या साईडला एवढा मार्केट लागलाय. चिक्कार मोठा मार्केट आहे. तर थोडाफार मी कव्हर केलाय, तर आता बघूया अजून काय काय आहे, जाऊया. समोर ड्रेस पण बघा तुम्हाला दाखवतोय. हे शिवणारा ड्रेसच वाटतोय, रेडीमेड नाही. चल चल. हे ही पण दोनशे ला, दो हजार, ये तीन हजार और वो दो सौ रुपये क्या है भाई? अच्छा चला तर मित्रांनो, भरपूर असा मोठा मार्केट, मला तर वाटतं आपण तीन चार मार्केट फिरलो, त्याच्यापेक्षा मोठा
हा पण नाही, नेरूळ सगळ्यात मोठा होता, काय पण बोल.
होता, पण यो पण मोठाच आहे. दोन दोन मार्केट, एक खाली एक वरती, असं म्हणजे भरपूर मोठा आहे, खरोखर भरपूर मोठा आहे. आणि आज मला
तिकडं लांब, एवढ्या लांब जाण्यापेक्षा इथं बरं आहे.
हा म्हणजे जवळची पब्लिक, इकडची आपल्या इकडची पब्लिक बेलापूरला येऊ शकता हो, म्हणजे सानपाड्याला किंवा नेरूळला जाण्यापेक्षा, आणि इझी आहे.
आणि साडीवाला भाऊ पण इथं असतं, पण आज हनुमान जयंती आहे म्हणून साडीवाला भाऊ नाही आहे. साडीवाला भाऊ पण या मार्केटला असतं शनिवारी इथं.
आणि जिथं जिथं साड्या बघशीव तुम्ही बघून घेशील, तिथं सगळीकडे कमीच प्राइस आहे इथं. या तुम्ही एकदा आणि एक दोन आपले सबस्क्रायबर आहेत, त्यांची इच्छा होती का बेलापूरला येऊन व्हिडिओ काढायची, तर मी आलो आणि व्हिडिओ काढली. Thank you तुम्ही बोलवल्याबद्दल. तुम्ही म्हणजे कमेंटमध्ये तुम्ही सांगितलात का या म्हणून. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आज चाललो पालखीला, शनिवार आहे आज आणि हनुमान जयंती असल्यामुळे आज चाललो आम्ही पालखीला पाकोड्याला. चला बाय बाय.